Palghar जिल्ह्यामधील डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या 333 विद्यार्थ्यांना 2 दिवसापूर्वी विषबाधा झाली असून या विद्यार्थ्यांवर जिल्ह्यातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू करण्यात आले होते. दरम्यान काल रात्री उशिरा काही विद्यार्थ्यांना प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात देखील आले. मात्र अजूनही 150 विद्यार्थ्यांवर रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी काल अचानक डहाणू आदिवासी विकास प्रकल्पाच्या बोईसर येथील सेंट्रल किचनला भेट देत जेवणाची पाहणी केली होती. तसंच यावेळी त्यांनी काही विद्यार्थ्यांसोबत बसून जेवण देखील केलं. चपात्या कच्च्या असल्याने प्रकाश निकम यांनी या सेंट्रल किचनच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. एकाच ठिकाणी सेंट्रल किचन असल्याने जेवण वाहतूक करण्यास बराच वेळ जातो, त्यामुळे असे प्रकार घडत असल्याचं सांगत प्रत्येक तालुकानिहाय सेंट्रल किचन आदिवासी विकास प्रकल्पाने तयार करावं अशी मागणी देखील आपण मुख्यमंत्री यांच्याकडे करणार असल्याची माहिती यावेळी प्रकाश निकम यांनी दिली.
मला परत एका वाक्यात सांगा, चपात्या कच्च्या असतात म्हणून मी जास्त घेत नाही ना, हो का नाही? हा, येस या नो? ठीक आहे. आम्ही काय अशी मागणी करत नाही. आजचं जेवण बरं नाही. आजचा बरं आहे ना? नाही तर रोज काय काय राहतं ना, रोजच्यापेक्षा आजचं जेवण चांगलं आहे का नाही? नाही. तुम्ही सूचना द्या त्या स्वयंपाकघरांना, म्हणजे बघा ते तात्पुरते बदलून टाका ना. आम्ही अशी कोणाची मागणी करत नाही का कोणाला निलंबन करावं का कोणाला काय करावं. शेवटी मुलं आहेत ना हो, आमची पण पोरंच आहेत ना. म्हणजे ठीक आहे, आत्ता मी आलो, मी एवढी स्वच्छता बघितली, अशी स्वच्छता रोज असेल तर ठीक आहे बघा, अशी स्वच्छता रोज असेल, एवढी स्वच्छता मी कुठं बघत नाही. एवढी आता मी आलो, एवढी स्वच्छता रोज असते का? हो किंवा नाही? इकडे असते, तिकडे नाही जात ना तुम्ही. फक्त जेवणाचीच अडचण आहे, जेवण आवडत. डहाणूच आहे, तिथलं जेवण आवडत नाही. पहिलं जेवण आवडायचं, पहिलं पहिलं पहिलं. तुम्ही आता आले का?
तू कितवीला आहे? किती, 3 वर्ष झाली. जेवण असाल का तुम्हाला? याच्यात काय फरक पाहिजे? तिखट पाहिजे? कसा पाहिजे? चपाती किती किती देतात? एक एकच? जेवढ्या लागेल तेवढ्या.
पण कच्चे असतात.
कच्च्या असतात. बिंदास. अधीक्षक कोण आहे? अधीक्षक वगैरे सर. जेव तू, जेव. वरण घे ना, वरण नाही घेत. चपात्या कच्च्या असतात. मगाशी पण चपात्या आहे ना, तुम्ही ही क्वालिटी, थोडीशी क्वालिटी बदलावा. बेस्ट नाही झाले. हां, आतमध्ये तुमच्या आहे ना, मी मगाशी बघा घेतली, ती पण कच्ची होती. आणि ती मुलांना जेवण थोडंसं तिखट खाण्याची सवय आहे. थोडंसं स्पायसी करा थोडं. चपात्या खात नाही. अरे तिकडची पद्धती जी आहे ना, त्या बाजूचं वेगळं असतं. बघा आता, आणि चपाती घेतली का? चपाती घेतली तुम्ही आता हे सांगता, कदाचित तुमच्या चपात्या कच्च्या असतील, त्या चपातीमुळे पण होतं ना. तुम्ही चपाती चेरी दिली का? सॅम्पल नेलं नाही? चपाती कच्च्या असतात ना, चपात्या कच्च्या असतात ना. ए, एका वाक्यात सांगायचं हा, एका वाक्यात. हे बा, मी पण आदिवासी समाजाचा आहे, मी पण आसाम शाळेमध्ये शिकलेलो आहे. मला चपाती कच्च्या होत्या. चपात्या कच्च्या असतात का नाही? जोरात एकदम एकदम सांगा, असतात का नाही कच्च्या? जेवण तुम्हाला आवडतं हो किंवा नाही सांगा, जोरात सांगा. आवडतं? नाही आवडत ना. आता ते इथली मुलं आहेत, हे जवळची मुलं आहेत. जेवण तिखट असतं कसं असं? आता आपल्याला तिखट आवडतं ना जेवण थोडंफार. तुम्हाला जेवण कसं पाहिजे? वरण भात बरोबर असतो का वरण भात? हा, काय असतं? कमी असतं, मीठ कमी असतं कशात? जेवणात. वरून मीठ देतात का नाही? नंतर देतात. आता हे बघा, हे थोडंसं वाटाणा पण, हे वाटाण्यामुळे पण त्रास होऊ शकतो. त्या मुलांचे तुम्ही काय महिन्याला तुम्ही कोणाचं घेता? तुम्हाला महिन्याला विचारतात हे जेवण कसं आहे काय असं विचारतात का? हो किंवा नाही जोरात सांगा ना. नाही विचारत ना? मग तुम्ही कसं काय सांगता?
इथले वॉर्डन कोण आहे? या मुलांचे वॉर्डन कोण आहे? तुम्ही विचारताय ना?
वॉर्डन पण हिंदी भाषिक आहे साहेब, त्यांना मराठी समजत नाही.
हं?
अधीक्षक आहेत ना, हिंदी भाषिक आहेत, मराठी समजतच नाही.
हा.
मराठी बोलता येत नाही.
आता आमच्या आदिवासींना मुळात निदान आदिवासींना तर मराठी तर भरला पाहिजे ना. हे सगळीकडे भरले पाहिजे.